हां, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जॉबवरून आल्यानंतर घरातली सगळी छोटी मोठी कामं आवरली आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही माहेरी आलो. आता माहेरी आणण्याचं कारण हे होतं की माझ्या आईच्या डोळ्यांचं ऑपरेशन केलेलं होतं, त्यामुळे आईला भेटण्यासाठी आलो. आता मी तर 2 दिवसांपूर्वीच आईला भेटून गेली होती, पण माझी बहीण आलेली होती आणि तिने फोर व्हीलर आणलेली होती त्यांच्या घरची. मग ते बोलले की चला आपण गिरणा धरण पण पाहून येऊया, कारण माझ्या बहिणीच्या सासऱ्यांनी बघितलेलं नव्हतं त्यामुळे. आणि मग थोडा वेळ घरी चहा पाणी केलं आणि लगेच आम्ही धरण पाहण्यासाठी आलो. आता ना मी जशी स्कूटी घेतली ना तशी एवढी काही चालवली नव्हती आणि मला प्रॅक्टिस करायची होती शिकण्यासाठी. मग मला जेव्हाही जसाही चान्स मिळत होता तसं मी स्कूटी चालवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे मग मी आणि रायबाचे पप्पा आम्ही स्कूटीवरती आलो धरणावरती आणि बाकी सगळे फोर व्हीलरने आले. या ठिकाणी शेंगदाणे आणि फुटाणे घेऊन दिले मामाने आणि तेच खात रायबा मस्त एन्जॉय करत होता. तर हे गिरणा धरण ना उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं धरण आहे आणि तापी नदीची सगळ्यात मोठी उपनदीसुद्धा गिरणा नदीच आहे. तर धरणाचे 1-2 गेट सोडलेले होते पाण्याने आणि तुम्ही पाहू शकतात खूप छान वातावरण होतं. संध्याकाळची वेळ होती आणि जॉबवरचा सगळा जो काही थकवा होता ना तो या ठिकाणी निघून गेला. आता इकडे छान फोटोज येत होते, त्यामुळे मामी पण रायबाला घेऊन आली आणि आम्ही सगळ्यांनी त्या फोटो सेशन केलं, रील्स बनवले खूप सारे. आता आईच्या घरापासून ना फक्त 1.5 किलोमीटरच हे धरण आहे. आम्ही 6 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर कधीतरी जसंच चान्स मिळाला तसा येत असतो आणि ह्या वेळेला गेटने पाणी सोडलेलं होतं, त्यामुळे आम्ही तेच पाहण्यासाठी आलो. आता आम्ही तर बऱ्याच वेळा येतो, पण माझ्या बहिणीचे सासू-सासरे म्हणजे आत्या मामा ते कधी येत नाही, म्हणून मग त्यांना घेऊन आम्ही धरण पाहण्यासाठी आलो. आता संध्याकाळचं बरंच अंधार पडलं होतं आणि मग घरी आलो, कारण मला आणि रायबाच्या पप्पांना रायबाला आम्हाला जेवण करून पुन्हा घरी जायचं होतं, म्हणून मग आम्ही लवकर आलो. त्यानंतर या ठिकाणी मुलांचा गडबड गोंधळ तर चालूच होता आणि नानांना पण बरं नव्हतं वाटत, त्यामुळे मग माझ्या बहिणीच्या सासऱ्यांनी म्हणजे मामांनी ना नानांना सलाईन लावून दिली. आणि त्यानंतर आईचं ऑपरेशन झाल्यामुळे आईला काही स्वयंपाक बनवता येत नव्हता, पण मग काकूने एकटीने सगळा स्वयंपाक बनवून ठेवला आम्ही येईपर्यंत. फक्त तेवढ्या पोळ्या लाटायच्या बाकी राहिलेल्या होत्या. त्यानंतर जयश्री आली आणि मग जयश्रीने आणि काकूने राहिलेल्या पोळ्या बनवल्या. त्यानंतर ताट वगैरे रेडी केले आणि सगळे जेवणानंतर करणार होते, कारण सगळे मुक्कामी राहणार होते, पण आम्हाला जायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकर जेवण केलं आणि त्यानंतर रात्रीच घरी आलो. Thanks for watching.